हमारे चैनल को लाइक करें, शेयर करें और सब्सक्राइब करो और बेल आइकॉन को दबाओ।
वरणगाव शहर पोलिसांच्या रेकॉर्डवरील गुन्हेगार हरीश राहुल उजळेकर, वरणगाव याला बाजारपेठ पोलिसांनी गुप्त माहितीच्या आधारे वरणगाव रोडवरील MIDC परिसरातून जिवंत पते व गावठी कट्टा या दोघांना पकडले. 17,000 रुपयांचा माल जप्त करून मार्केट पोलिसांनी संशयावरून गुन्हा दाखल केला. भुसावळ शहरातील वरणगाव रोडवर संशयित हरीश राहुल उजळेकर हा गंभीर गुन्हा करण्याच्या उद्देशाने फिरत असल्याची माहिती मिळताच बाजारपेठचे पोलीस निरीक्षक राहुल वाघ यांनी कारवाईचे आदेश दिले. पोलीस उपनिरीक्षक मंगेश जाधव, हवालदार विजय नेरकर, हवालदार निलेश चौधरी, हवालदार महेश चौधरी, राहुल वानखेडे, भूषण चौधरी, हवालदार प्रशांत परदेशी, हवालदार जावेद शहा आदींनी शनिवारी सायंकाळी 6:30 वाजता हरीशला अटक करून त्याच्याकडून एक किमतीची बंदूक जप्त केली. 15,000 रुपये किमतीची दोन जिवंत काडतुसे जप्त करण्यात आली. चीफ एडिटर राजू तळवीसोबत मी अँकर समना रहमान तळवीची खास रिपोर्ट. बघत राहा King star News. आमच्या लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.